आरपीआयच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो. लोणावळा नगरपालिकेची निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. काहींनी आम्हाला लय हलक्यात घेतलं होतं, पण आम्ही हलके का जड आहे हे आता हळूहळू सगळ्यांना कळायला लागेल. विकासाच्या मुद्द्यावरती आम्ही ही निवडणूक लढवतोय. खरं तर लोणावळा हे औद्योगिक नगरी म्हणून पहिल्यांदा उदयास आली. हळूहळू पर्यटनाचा दर्जा या लोणावळा शहराला मिळाला. एबीसी सारखी नामवंत कंपनी आपल्याकडे होती, झेलेट होती, लकाकी होती, अशा अनेक छोट्या मोठ्या कंपन्या या लोणावळा शहरामध्ये होत्या. परंतु आज हे औद्योगिकरण हळूहळू संपत आलेलं आहे आणि इथला स्थानिक रोजगार हा बेरोजगार झालेला आहे. हॉटेल इंडस्ट्री वाढत आहेत, परंतु स्थानिकांना हॉटेलमध्ये काम करणं अवघड होतं. आणि म्हणून महाराष्ट्राचे उद्योगमंत्री सावंत साहेबांना मी विनंती करीन की या लोणावळा शहर आणि परिसराला औद्योगिकीचं स्वरूप प्राप्त करून इथं स्थानिक रोजगारांना, तरुणांना संधी उपलब्ध करून द्यावी, ही खरं तर मी तुम्हाला नम्र विनंती करतो. विकासाच्या मुद्द्यावरती काही लोक मत मागतात, आम्ही हे केलंय, आम्ही ते केलंय, आम्ही ते केलंय, तरी मताला पैसे वाटतात. अरे जर विकासच केलाय ना, हिंमत आहे का बिन पैशाची निवडणूक लढवायची? जर तुम्ही विकास केलाय मग पैसे वाटायची, गल्ली बोळात जायची, पोराबाळांना हात जोडायची, एवढी वेळ आपल्यावरती का आली याचा देखील विचार करा. आज लोणावळा शहराच्या अस्तित्वाकरता ही निवडणूक आहे. आज या सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना निवडणूक लढवणं जिकरीचं झालेलं आहे. मी बारणे साहेबांचा मनापासून आभार मानेन की जे आठ उमेदवार दिलेत ते सर्व सर्वसाधारण गरीब कुटुंबातील आहेत आणि गरिबांना न्याय देण्याचं काम महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख एकनाथ शिंदे साहेब करतायत, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री आदरणीय रामदासजी आठवले साहेब करतायत. विकास झालाय, रस्त्याने चालायचं, खायचं काय? आमदारांना विचारा. आज मटण आहे, आज बिर्याणी आहे, वडापाव आहे, तीन तारखेनंतर काय? या लोणावळा शहराची अवस्था इतकी बिकट केलेली आहे. मावळ तालुक्यातील जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, उमेदवार अक्षरशः रडकुंडीला आलेत. कुणी जमिनी विकल्यात, कुणी कर्ज काढले. ही एका माणसानं या तालुक्यावरती लादलेली ही खोटी श्रीमंती आहे. कर्ज काढून घरदार विकून शहराचा विकास करता येत नाही. आज गल्ली बोळामध्ये काय परिस्थिती आहे? आज रोपवेचा प्रश्न प्रलंबित आहे. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या आमदार साहेबांनी रेल्वेचा ओव्हरब्रिज अजून केलेला नाही.
माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आणलं, माननीय पोलीस अधीक्षकांना आणलं, चार महिने द्या, मी या लोणावळा शहराचा कायापालट करतो. कायापालट तर राहिला दूर, लोणावळ्याकरांच्या बोकांडी येऊन बसले. सगळ्या पक्षांना एकत्रित केलं, तुला उमेदवारी देतो, तुला कॉप्शन करतो. सत्तावीस नगरसेवक आहेत आणि आमदार साहेबांनी नवीन जी आर काढलाय की सत्तावीस कॉप्शनचे नगरसेवक त्यांना. ह्या फुलतापाला लोणावळ्यातल्या नागरिकांनी बळी पडू नका. खासदार साहेबांनी देखील निवडणूक लढवली. खासदार साहेबांनी तालुक्यामध्ये कधी ग्रामपंचायतीमध्ये हस्तक्षेप केलाय? तळेगावच्या नगरपालिकेत हस्तक्षेप केलाय? वडगावच्या नगरपालिकेत हस्तक्षेप केलाय? लोणावळ्याच्या नगरपालिकेत हस्तक्षेप केला? मग आमदार साहेबांनाच ही लोणावळ्याची नगरपालिका एवढी त्याची गोडी का वाटावी लागली? एकही चेक तळेगावला विचारल्याशिवाय त्याच्यावरती सही होत नाही. एकही ठेका, एकही कंत्राट तळेगावला विचारल्याशिवाय मिळत नाही. माझ्या तरुण मित्रांना, लोणावळेकरांना हात जोडून विनंती आहे की तुम्ही आपला देश स्वतंत्र झाला, आता पुन्हा पारतंत्र्यात आपण चाललोय. पूर्वी शिवप्पा गवळी, दत्तूभाऊ गवळी, नरेंद्र दरेकर, रमेश नय्यर, चंदूभाई, मोहन सेठ, रामखेत गुप्ता, अरुण काका मोरे असे दिग्गज लोक एकत्रित बसायचे, लोणावळ्याची कमिटी बसायची आणि नगरसेवक पदाचे उमेदवार जाहीर करायचे. आज एकटा जीव सदा शिव, तोच उमेदवारी वाटतोय, तोच प्रचार करतोय. हा अन्याय, अत्याचार, जुलमाच्या विरोधामध्ये मी ही निवडणूक लढवतोय. सामंत साहेब पहिल्यांदा आरक्षण पडायच्या आधी मला बोलवलं, तुम्हीच उमेदवार. मी सांगितलं मला नगराध्यक्ष पदाची निवडणूक लढवण्याआधी थोडंसं तुम्ही मला विचारायला पाहिजे की मी लढणार आहे की नाही. आमच्या शिष्टमंडळाला सांगितलं की माझ्या साहेबांच्या मनी ध्यानी नाही, वाघमारे साहेबच माझे उमेदवार आहेत. आणि असं करता करता माझ्या सहित सगळ्यांना फसवत फसवत तळेगावच्या खिंडीत अडकवलं आणि लोणावळ्याच्या या शांततेचा भंग सुरू झालेला आहे. याच विचारपीठावरून पोलिसांना दमबाजी केली जाते. मी पोलीस स्टेशनला टाळा लावीन. एका संसदीय पदाचा पदाधिकारी जर अशा पद्धतीनं पोलिसांना दमदाटी करत असेल, हे लोणावळा शहर भयभीत झालंय. आणि मग या शहराला भयमुक्त करायचं असेल तर धनुष्यबाणासमोरील बटन दाबून मला नगराध्यक्ष पदाला विजयी करा. आमचे सर्व उमेदवार हे गोरगरिबीचे आहेत. आम्ही श्रीमंत नसलो तरी मनाने खूप श्रीमंत आहोत. छत्रपती शिवरायांची अवलाद आहोत, परमपूजनीय बाबासाहेब आंबेडकरांची अवलाद आहोत आणि आम्ही कोणालाही घाबरणार नाही. पोलिसांना माझी विनंती आहे, खुलेआम पैसे वाटतात, खुलेआम लोकांना दमदाटी करतात. पोलिसांनी देखील याचा विचार केलेला आहे. मी लोणावळ्यातल्या नागरिकांना जागृत करतो का खोट्या नोटा चलनात आलेल्या आहेत. नोटा तपासून घ्या, तपासून घ्या, तपासून घ्या. खोटं राजकारण. मी नगरसेवक, नगराध्यक्ष सगळी पदं सावंत साहेब हे जे सुंदरचं स्मारक आहे मी कुठल्याही पदावर नसताना केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकरता आपण घंटा मोर्चा काढला, काढला की नाही? आणि मग आमदाराला लाज वाटली आणि मग याचं भूमिपूजन झालं. मित्रांनो, काल लोणावळ्याची संस्कृती फार पायदळी तुडवली गेली. आमचे तीन हजार, चार हजार, पाच हजाराचे वॉर्ड, पण तो रॅली पंधरा हजाराची, वीस हजाराची. कुठून आली लोक ही? तीन हजार मतदारातले अर्धे कामाला गेले असतील, काही झोपले असतील, काही घरात बसले असतील. मग एवढे लोक कसे काय रस्त्यावरती आले? निवडणूक लढवायची आहे, विधानसभेचं काम, आणि त्या कामावरती एकदा मत दिलं ना, तेच काम नगरपालिकेसाठी काम मागतात. पंचवीस हजाराचे मत हे आम्ही लोणावळेकरांनी दिली ना. आरोही ताळे ताई तळेगावकर प्रामाणिकपणाने त्यांचं काम केलं. तळेगावकरांना ताईंना सांगितलं की वाघमेरांना उमेदवारी द्यायची, वाघमेरांना सांगितलं की तळेगावकर ताईंना द्यायची. पण बाबाच्या मनात खरं तर ही उमेदवारी कुठं ठरली? परदेशात. परदेशात जाऊन माणसाने उमेदवारी ठरवली. प्रतिस्पर्धी उमेदवारांना माझं आव्हान आहे, तुमचं काम सांगा, तुम्ही केलेला कामाचा पाडा वाटा. आता जसं एखादा एखाद्या पोराला पण पाठीवरती घेतो, तसं उमेदवाराच्या पाठी, आमदाराच्या पाठीवरती उमेदवार बसलाय आणि आमदार साहेब म्हणतात माझ्या मामाला मत द्या, माझ्या मामाला मत द्या. इतकी परिस्थिती आमदाराची वाईट येईल असं मला भविष्यात वाटलं नव्हतं. विकास जर केलाय ना, का दहा दहा हजाराचा भाव फोडताय? हिंमत आहे ना तुमच्यात? स्कायवॉक आणलाय ना, का दहा दहा हजार रुपये तो वाटप करताय? तुमचे उमेदवार समोर समोर उभे करा. मतदारांना मी हात जोडतो, तुमच्या उमेदवारांनी हात जोडावा. लोणावळेकर जो निर्णय घेईल तो मला मान्य राहील. पैशाचा जुगार लोणावळा शहरामध्ये काय डान्स बार करायचा आहे का? काय तुमचं स्वप्न आहे? काय तुमचं विजन आहे? आज इथल्या तरुणांना रोजगार नाही. हॉस्पिटल बनवलं, आत अँब्युलन्स कुठून जाणार, बाहेर कशी निघणार? एवढ्या मोठ्या हॉस्पिटलला फक्त बावीस गाड्यांचे अँब्युलन्स आरक्षण पार्किंग ठेवू. आणि मुद्दा सूर्यकांत वाघमारेने अडवलं. मी मुख्याधिकारी आहे, मी कलेक्टर आहे, मी इंजिनियर आहे. अशा पद्धतीचे खोटे नाटे प्र-, प्र-, प्रचार करू नका. विकासाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवा. आज उदय सामंत या ठिकाणी आलेत. मी मनापासून खरं तर सर्व आंबेडकरी समाजाच्या वतीनं, सर्व लोणावळ्याकरांच्या जनतेच्या वतीने मी मनापासून तुमचा आभार मानतो. एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला तुम्ही आशीर्वाद द्यायला आलात, मी तुमचं लाख लाख आभार मानतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत, जय शिवाजी.
या निवडणुकीच्या प्रचारात.